हॅलो मुलांनो, आज आपण शिकणार आहोत InternetSafety Rules. म्हणजे तुम्ही जे इंटरनेट वापरता, तुम्ही जे ॲप्स वापरता, ते वापरताना लहान मुलांनी काय काय गोष्टींचा विचार करायला पाहिजे आणि कसं सुरक्षित राहायला पाहिजे. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. एकदा काय होतं, एक छान घर असतं. त्या घरामध्ये दोन बहिणी राहत असतात. एक मोठी ताई असते आणि एक लहान तिला बहीण असते. एकदा काय होतं, ताई बघते की लहान बहीण ही नेहमी मोबाईलमध्ये असते, मोबाईलवर गेम्स खेळते, नेहमी मोबाईल वापरते. मग ती विचार करते की या गोष्टीवर आपण काहीतरी इलाज काढायला पाहिजे, काहीतरी यावरून आपण मार्ग काढायला पाहिजे आणि आपण आपल्या लहान बहिणीला इंटरनेट कसं वापरावं याची माहिती द्यायला पाहिजे. चला चला तर मग आपण पण बघूया ही माहिती. ताई म्हणते, का ग तू इतक्यात खूप मोबाईलवर असते, चल तुला मी आज काही इंटरनेट सेफ्टीचे रूल्स सांगणार आहे. अप्पू म्हणते, अरे वा, छान आहे ताई, InternetSafety हे काय असतं? तेव्हा ताई अप्पूला सांगते की आजकाल आपण इंटरनेटवर फार अवलंबून आहे. आपण सर्व गोष्टी इंटरनेट थ्रूच वापरतो, पण तिथे काही रूल्स आहे ज्याला आपण InternetSafety असं म्हणतो. तर यातला सर्वात पहिला रूल असा आहे की अनोळखी लोकांशी बोलायचं नाही. तेव्हा अप्पू म्हणते, अनोळखी म्हणजे स्ट्रेंजर्स लोक ना? तर ताई म्हणते, हो, अगदी बरोबर, अनोळखी म्हणजे स्ट्रेंजर्स, जे लोक आपल्याला माहिती नाहीत त्यांच्यासोबत इंटरनेटवर कधीच बोलायचं नाही, कारण त्यांच्याबद्दल आपल्याला खरी माहिती कधीच नसते. त्यामुळे कधीही स्ट्रेंजर्ससोबत बोलायचं नाही, कारण ऑनलाईन असणारा व्यक्ती कधीही आपला मित्र नसतो, कारण आपण त्यांना प्रत्यक्षात कधीच पाहिलं नसतं. कारण जसं तुम्ही गेम खेळता तेव्हा तुम्ही अनोळखी व्यक्तींसोबत खेळता ना, तर त्या व्यक्तींसोबत जास्त बोलायचं नाही, कारण ते कुठे आहेत, कुठून आले आहेत याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसते. त्यामुळे कधी असं झालं की तुम्हाला अनोळखी व्यक्तींकडून काही मेसेज आला तर तुम्ही लक्षात घ्यायचं की हा फार मोठा धोका आहे आणि लगेच त्यांना ब्लॉक किंवा रिपोर्ट करायचं आणि आपल्या आईबाबांना सांगायचं.
अप्पू म्हणते, हो ताई, बरोबर आहे. माझ्यासोबत पण एकदा असंच झालं होतं, तर मी त्याला लगेच ब्लॉक केलं. ताई म्हणते, व्हेरी गुड. आणि ही गोष्ट तुझ्या मित्रमैत्रिणींना पण सांगायची की अनोळखी व्यक्तींशी बोलायचं नाही. त्यानंतर दुसरा रूल आहे, Personal information कधीच शेअर करायची नाही. म्हणजे इंटरनेटवर कधीच तुमची वैयक्तिक माहिती कधीच शेअर करायची नाही. जसं कधी कधी तुम्हाला इंटरनेटवर काही ॲप्स तुमची पर्सनल माहिती विचारतात, ती पर्सनल माहिती कधीच द्यायची नाही. कुठल्याही ॲप्स, गेम किंवा वेबसाईटवर ही माहिती देऊ नका. जेव्हा तुम्हाला एखादा फॉर्म भरायचा आहे किंवा काही इन्स्टॉलेशन करायचं आहे, तेव्हा तुमच्या आईबाबांना सोबत बसवूनच ते इन्स्टॉलेशन करा. आईबाबांच्या परवानगीनेच ते करायचं. त्यानंतर तिसरा रूल आहे स्क्रीन टाईम. म्हणजे आजकाल आपण बघतो की मुलं हे बराच वेळ मोबाईलवर बघत बसले असतात, नुसते स्क्रोल करतात. तर हे तुमच्या शरीरासाठी अजिबात चांगलं नाही, कारण मोबाईल, टॅबलेट हे आपल्याला खूप मजेदार वाटतात, पण जास्त वेळ वापरले तर आपले डोळे दुखतात, आपल्याला थकवा येतो. त्यामुळे स्क्रीन टाईमला नेहमी मर्यादा असावी. हे ऐकून अप्पू म्हणते, ताई हो बरोबर आहे, मी जास्त वेळ मोबाईल बघणार नाही, त्यामुळे माझा स्क्रीन टाईमही कमी होईल आणि मी अभ्यासावर सुद्धा लक्ष देऊ शकेल. त्यानंतर अजून एक रूल आहे, म्हणजे सेफ ॲप आणि वेबसाईट हेच वापरायचं. कुठलंही ॲप कधी पण डाउनलोड करायचं नाही. जे लिंक आपल्याला नीट वाटत नाही त्यावरून कोणताही ॲप डाउनलोड करायची नाही, कुठलीही वेबसाईट ओपन करायची नाही. मित्रांनो, तुम्हाला कळले ना इंटरनेट सेफ्टीचे रूल्स? जेव्हा पण तुम्ही इंटरनेट वापरता तेव्हा हे सर्व रूल्स फॉलो करायचे आणि काही वेगळं काही आढळलं तर लगेच आपल्या आईवडिलांना सांगायचं. यामध्ये आपण शिकलो की स्क्रीन टाईम कमी करायचा, ऑनलाईन इन्फॉर्मेशन द्यायची नाही, कुठलेही ॲप कसे पण डाउनलोड करायचे नाहीत. तर या सर्व रूल्स तुम्ही पाळा, म्हणजे तुम्ही इंटरनेट सेफली वापरू शकाल. मुलांनो, आवडली ना माहिती? आणि ही माहिती खूप युजफुल होती ना? तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you. Internet सेफ्टीसोबतच me traffic rules आणि स्कूल बस सेफ्टी हे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. लगेच माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा. Thank you.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.